नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाने गेली अनेक वर्षे प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. या कार्यक्रमाने बऱ्याच नवोदित कलाकारांना ओळख मिळवून दिली आहे. या कॉमेडी शोमधून निखिल बने हे नाव महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलं. भांडूपचा शशी कपूर असं नाव त्याला या शोमुळे मिळालं. महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमध्ये निखिलची एक वेगळीच क्रेज आहे. निखिल सध्या चर्चेत आला आहे. आता ही चर्चा निखिलच्या कॉमेडीची नव्हे तर त्याने एक आनंदाची बातमी सोशल मीडियावर शेअर केली आहे. त्याने खरेदी केलेल्या नव्या बाईकची सर्वत्र चर्चा आहे. नुकतीच सोशल मीडियावर खास पोस्ट शेअर करत अभिनेत्याने त्याची ड्रीम बाईक खरेदी केल्याची आनंदवार्ता चाहत्यांना दिली आहे. सध्याच्या काळात स्पोर्ट्स बाईकची प्रचंड क्रेज आहे. अशा स्पोर्ट्स बाईकवरून प्रवास करणं सोयीचं असतं. निखिल बनेने अशीच पिवळ्या रंगाची बाईक खरेदी केली आहे. आता त्याच्या या बाईकची सोशल मीडियासह सर्वत्र चर्चा रंगत आहे. सध्या मार्केटमध्ये या बाईकची किंमत जवळपास 3 लाख रुपये इतकी आहे. हा ब्रँड बाईक प्रेमींमध्ये चांगलाच लोकप्रिय ठरताना दिसत आहे. फायनली माझ्या आयुष्यात ती आली, माझी ड्रीम बाईक, असं कॅप्शन देत निखिलने त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून ही पोस्ट शेअर करून लिहिलं आहे. नवीन बाईक पाहताच निखिलचं कौतुक करत चाहत्यांनी त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम निखिल बने आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.